गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. ही काही ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा याची निवडणूक नाही आहे. देशाचा नेता निवडायचा आहे, त्याकरता ही निवडणूक या ठिकाणी होते. उत्तर महाराष्ट्रातल्या आठही जागा आठही जागा आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणारच. या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? मग संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबली की त्यांना तर वोट मिळतच, पण प्रधानमंत्री बनवण्याकरता मोदीजींना देखील मत त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोदीजींच्या हाती हा देश तिसऱ्यांदा देण्याकरता आपले संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबावी आणि मोदीजींच्या हाती देश द्यावा. बाणाचे बटन दाबाल, आपल्या या हातकणंगले मतदारसंघाचं संपूर्ण डब्बा, आपली बोगी ही मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं कोणी आपल्याला थांबवू शकणार नाही.